तो आहे मित्रांनो पूल, जो की खूप चर्चेमध्ये होता बऱ्याच दिवसापासून. तिकडे आपण जवळ देखील जाणार आहोत. आणि इकडे बघू शकता तुम्ही मरीन लाईनला जशा प्रकारे दगड वगैरे लावलेले आहेत ना, त्याच प्रकारचे दगड तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील.
बघा, पॅडलिंग दाखवतो. जाते वेळी आपल्याला सरळ ना असं हात पोझिशन बघायची. ही बाजू आहे तर तुमच्याकडे राहणार आहे. चालवायचं असं फ्रंटला ना, left right left right.
Actually काय आहे ना, वेंगुर्ला नगर परिषद आहे, तिथे कोणीच नव्हतं, म्हणजे लॉक होतं बाहेर, त्यामुळे आतमध्ये काय आम्ही गेलो नाही. आसपास बघितलं बट कोणीच नव्हतं. आणि माझ्यामध्ये आरती देखील चालू आहे. सो योगायोग म्हणावा ना तो हा असा की आपल्याला आरतीचा देखील लाभ मिळालेला आहे.
आपण चाललो कुडाळला. आलो पण म्हणतात ना ते बुलावा आल्याशिवाय येता येत नाही ना, तसंच काहीतरी आहे. मागच्या आठवड्यातच रील बघितलेला इथल्या आणि आज इथे पोहोचलोय.
नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या हक्काच्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्र, तुम्ही पाठची व्हिडिओ बघितला असालच की आपण कुडाळमध्ये आलोय आणि आता आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये चाललेलो आहोत वेंगुर्ल्यात. वेंगुर्ल्यातली काही ठिकाणं आहेत ती आता आपण एक्सप्लोर करणार आहोत. बघूया जेवढं काय होईल तेवढं करण्याचा नक्की प्रयत्न करणार आहोत, कारण आता वाजलेले आहेत बरोबर संध्याकाळचे 4, 2 तास आपल्याकडे बाकी आहेत. सो या 2 तासामध्ये जेवढं होईल तेवढं आपण नक्की करू, उरलेल्या ठिकाणी देखील करू, प्रयत्न करणार आहे मी. सो चला व्हिडिओला सुरुवात करूया. I hope की हा पार्ट देखील तुम्हाला आवडेल. सो आता आपण थेट निघणार आहोत वेंगुर्ल्याच्या दिशेने. तर आता आपण कुडाळमधून निघालेलो आहोत वेंगुर्ल्याच्या दिशेने. एकूण टोटल वेंगुर्ल्यामध्ये आम्हाला बरेचसे स्पॉट करायचे होते, बट तेवढे होतील असं वाटत नाही, कारण आता वाजलेले आहे 4:30. बट जितकं काय होईल तेवढं आपण आता नक्की करणार आहोत. कारण कसं आहे मित्रांनो, सर्व काही गोष्टी अनप्लॅन आहेत, काय प्लॅन करून असं कोणतंच आम्ही काय केलं नव्हतं. कारण कोकण कोस्टल करायची म्हटलं तर प्लॅन तर करावा लागतोच म्हणा, पण प्लॅननुसार काय होत नाही हे तर आहेच. त्यामुळे म्हटलं ह्या वेळेला आपण काहीतरी अनप्लॅन करूच. सो तोच काहीसा प्रयत्न असणार आहे. आणि तसं ऊन आहे, बघूया कसं काय होतं ते. ॲटलिस्ट सनसेट पॉईंट तरी होईल. त्याचबरोबर 2-3 मंदिरं आहेत ती देखील आपण करण्याचा प्रयत्न करू. आधी आपण सर्वात पहिल्यांदा काय करूया, वेंगुर्लाची जी सिटी आहे ना त्या ठिकाणी पोहोचूया. आता आपण प्रॉपर वेंगुर्ला बीचच्या आसपास आलेलो आहोत. इकडेच फिश मार्केट देखील आहे, म्हणजे फिश मार्केट पाठी गेलंय, आपण आता पुढे चाललेलो आहोत बंदराच्या दिशेने. ॲक्च्युली काय आहे ना, वेंगुर्ला नगर परिषद आहे, तिथे कोणीच नव्हतं, म्हणजे लॉक होतं बाहेर, त्यामुळे आतमध्ये काय आम्ही गेलो नाही. आसपास बघितलं बट कोणीच नव्हतं. सो आता म्हटलं चला ॲटलिस्ट आलोय तर एकदा आपलं सनसेट पॉईंट तरी बघून घेऊया, किंवा मग वेंगुर्लाचं जे बंदर आहे ते तरी आपण बघूया. आणि इकडे पूल देखील आहे, जो पूल पण सुंदर आहे मित्रांनो, हा बघा हा ब्रिज. सो आपण तो ब्रिज देखील बघूया आता. तर आता आपण पोहोचलेलो आहोत, माझ्या पाठीमागे बघू शकता हा आहे मित्रांनो वेंगुर्लाचं बंदर, अर्थातच वेंगुर्ला बीच. आणि समोर बघू शकता तो आहे मित्रांनो पूल, जो की खूप चर्चेमध्ये होता बऱ्याच दिवसापासून. तिकडे आपण जवळ देखील जाणार आहोत. आणि इकडे बघू शकता तुम्ही मरीन लाईनला जशा प्रकारे दगड वगैरे लावलेले आहेत ना, त्याच प्रकारचे दगड तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील. सो आज आपण म्हणजे मोस्टली कोस्टल रूटच आपण कव्हर करतो, त्यामुळे तुम्हाला कोकणातल्या अशाच काही गोष्टी आहेत ज्या पाहायला मिळतील. आता आपण गाडी इकडे देखील पार्क केलेल्या आहेत, बरेचसे पर्यटक ह्या ठिकाणी आता आलेले आहेत. सो चला जरा जवळ जाऊया, जेणेकरून आपण बाकीच्या काही गोष्टी त्या बघता येतील.
तर कसं आहे ना, आम्ही आलेलो इकडे वेंगुर्ला बीचवर ॲक्च्युली फिरण्यासाठी, बट इकडे रोहितची ओळख निघालेली आहे आपल्यासोबत आणि खास आम्ही आता कायाकिंगचा अनुभव घेतोय. म्हणजे मी काय घेत नाही अनुभव, हेच घेणार आहेत, कारण मी कधी ती kayaking अजूनपर्यंत केलेली नाही आहे. सो रोहितचे खूप खूप आभार मित्रांनो, हे असं असतात गोष्टी. आणि मेन म्हणजे त्यांचे देखील आभार, कारण त्यांनी रोहितला ओळखलं, ही खूप मोठी गोष्ट आहे. रोहित भले करायला देणं न देणं ही खूप वेगळी गोष्ट झाली, बट त्यांनी तुला लक्षात ठेवलं आणि तुझ्यापर्यंत बोलायला आले, हे खूप मोठं आहे. तर अशा मित्रांनो ओळखी असतात आणि ते वाढत जातात.
धरारा रे धरारा.
दरारा तर आहेच भाई, दरारा आहे. सो हे बघा खाली kayaking वगैरे चालू आहे, इकडे देखील त्यांच्या बोटी त्यांना ठेवलेल्या आहेत. बट मला वाटतं तेवढं असं गर्दी नाही आहे अजून.
ओटी चालू असल्यामुळे जरा गर्दी कमी आहे, कारण की तिकडे गर्दी दिसते.
हो असं आहे का? ओके, हां, राईट राईट राईट. सो आता बघू कितपत कसं काय होतंय ते. मी तर काय करणार नाही, कारण आपले कपडे बघा भिजायला होऊ शकतं, भिजायला. तर मित्र हो, आता आपण kayaking करतोय. मगाशी बोलत होतो मी जमेल की नाही, जमेल की नाही, पण आता सगळ्यांचा फोर्स आहे, सो आपण करूया. सो सीलिंक kayaking vengurla हे मित्रांनो टीम आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. जर तुम्ही वेंगुर्ला बंदरावर येत आहे तर तुम्ही नक्की कायाकिंगचा आनंद घेऊ शकता. आम्ही देखील घेत आहोत. हे बघा 1 2 3 4 आणि मी 1 5. सो आम्ही मस्तपैकी इकडे सेफ्टी जॅकेट वगैरे घातलेलं आहे. सेफ्टीच्या देखील गोष्टी मित्रांनो फॉलो होत आहेत, त्या विषय नाही. आता ते थोडीफार माहिती आपल्याला देतील, ती देखील आपण ऐकून घेऊया.
बघा पॅडलिंग दाखवतो. जाते वेळी आपल्याला सरळ ना असं हात पोझिशन बघायची, ही बाजू आहे तर तुमच्याकडे राहणार आहे. चालवायचं असं फ्रंटला ना लेफ्ट राईट लेफ्ट राईट, मग होडी सरळ जाणार आहे. आणि जेव्हा तुम्हाला स्टॉप करायची असेल ना, हा पॅडल उलट करायचा आणि पाण्यातनं असं मागे खेचायचं की ती होडी stop होणार.
Okay
ह्या साईडनं अशी उडी मारली ना की उडी ह्या साईडला जाते, ह्या साईडनं मारलं उडी ह्या साईडला जाते.
okay, left right right
Okay.
okay, खूप उत्तम प्रकारे मित्रांनो आम्हाला प्रशिक्षण दिलं आहे.
left असं. ओके,
आता बघूया आम्ही त्याचं काय मला काय होतंय आणि काय नाही बघतो आता मी.
परीक्षा परीक्षा परीक्षा.
हा बस बस, ठोकशील ठोकशील.
भरतीच्या पाण्यात अजून मजा येत असेल ना?
वन साइड वन साइड Nikhil काय <laughs> जबरदस्त रे, जबरदस्त. मित्रांनो कसं आहे ना, माझ्यासोबत एकदम अनुभवी माणूस आहे समोर, जर्नी विथ निखिल बघू शकता तुम्ही. अगदी 360 वगैरे लावून ठेवला नाही भावानी. सो आम्ही असं मला वाटतं निखिल आपण कोस्टल रूटने जाऊ का वर, आपण असंच असे जाऊया, जाऊया ना. आता आम्ही मित्रांनो बघू शकता, आता आम्ही असं सरळ जाणार मग मालवणला, आणि मालवणवरून मग आम्ही गुहागर मार्गे खाडीत उतरणार. पण खरंच खूप मस्त वाटतंय इकडचा अनुभव आहे ना. खरंच kayaking मी मगाशी नाही नाही बोललो होतो, पण आता करतोय ना, खूप भारी वाटतंय, मस्त वाटतं, अगदी निवांत वाटतंय. वेंगुर्ल्यात आलो, kayaking करायला भेटली, मनाचं समाधान झालं. तर आता आपण kayaking केली, खूप सुंदर असा अनुभव होता मित्र हो, खरोखर म्हणजे <laughs> अनबिलिव्हेबल आहे. सो तुम्ही तरी आलात कधी तर परत परत सांगतो एकदा आवर्जून ह्या ज्या काही गोष्टी आहेत ना त्यांचा अनुभव घ्या, सुंदर. सो आता आपण आहे ना इथेच पुढे एक मंदिर आहे बीचच्या लगत, सो ते मंदिर आपण कव्हर करू, मग त्यानंतर बघूया. थोडं रात्र होते त्यामुळे काय काय गोष्टी आहेत त्या स्किप होतील, बट जितकं काय होईल तेवढं दाखवण्याचा नक्की प्रयत्न असेल व्हिडिओमध्ये. सो व्हिडिओमध्ये मित्रांनो अजून पण थांबा, video काय संपलेला नाही, संध्याकाळ होईपर्यंत आपण video चालू ठेवणार आहे. तर आता आपण निघालो होतो दुसऱ्या स्पॉटवर. म्हटलं जाता जाता थोडं थोडं खाली हवे बीचच्या इथे. हे बघा इथे लिहिलेलं आहे स्वच्छ वेंगुर्ला सुंदर वेंगुर्ला. काळाची खूप गरज आहे, कारण आता आपण जर कोकणातले बीचेस बघू तर खूप म्हणजे कचरा वगैरे असतो बीचवर, तर तसं काय करू नका मित्रांनो. जर तुम्ही ॲज अ टुरिस्ट म्हणून येत आहे तर तुमची देखील एक काय ना काहीतरी जबाबदारी आहे की आपण आपली ही जी जागा आहे ती क्लीन ठेवणं. सर्व गोष्टी आपल्या समजून केल्या की मित्रांनो सर्व होतच आहे, फक्त कसं आहे मनातून आलं पाहिजे, बस एवढंच. हा बघा समोरच बघू शकता तुम्ही, ह्या आहे आपला वेंगुर्लाचा बीच आणि पलीकडे आता आपण तिकडे kayaking केली. सो आता आपण जाणार आहोत ते मंदिर बघायला. रात्र तर होतेच आहे. सो <laughs> मी इकडे टाइमपास करतो, पण ठीक आहे. बारीक बारीक ज्या गोष्टी आहेत ना त्या ज्या आहेत त्या तुम्हाला मी शो करेनच. सो त्यामुळे सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत माझ्या, वेळ गेला तरी चालेल, काही हरकत नाही. आता आपण आलेलो आहोत बरोबर श्रीदेव सागरेश्वर देवस्थान. मगाशी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे देवस्थान खूप सुंदर आहे मित्रांनो. जर तुम्ही vengurla बंदरला येतात तर तिथूनच माझ्या मते 3 का 4 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. सो इथे या, दर्शन घ्या, कारण मंदिर आहे तुम्ही जर बघाल तर आता मंदिर बंद आहे. सकाळी आलात तर तुम्हाला मंदिराचा जो काही गाभारा आहे तो म्हणजे गाभाऱ्याचा दरवाजा आहे तो तुम्हाला ओपन भेटेल, जेणेकरून तुम्ही आतमध्ये जाऊन दर्शन करू शकता. आता संध्याकाळची वेळ आहे, सो दरवाजा वगैरे बंद आहे. ठीक आहे, आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं आहे. बट मंदिराचा जो परिसर आहे ना आजूबाजूचा खूप सुंदर आहे. मंदिराच्या पाठीमागेच आहे बीच. आता रात्र झालेली आहे त्यामुळे मी काही जास्त दाखवू शकत नाही, पण मंदिराच्या पाठीमागेच बीच आहे आणि आजूबाजूचा परिसर एकदम शांततामय असा आहे. तर मित्र हो, आता आपण सागरेश्वर मंदिरामध्ये गेलो होतो, दर्शन घेतलं. तिकडून आपण जाणार होतो सातेरी मंदिरामध्ये, पण जाता जाता आहे ना वाटेमध्ये अजून एक सुंदर असं मंदिर आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. मंदिरामध्ये जाऊया, मी तुम्हाला तिथे जाऊनच सांगतो. खूप सुंदर मंदिर आहे मित्रांनो. तसं बघायला गेलं तर कोकणामध्ये आहेत ना आपल्या मंदिरं खूप जास्त प्रकारे आपल्याला बघायला मिळतात. सो वेंगुर्ल्यामध्ये देखील तसंच काहीसं आहे. सो हे बघा, हे आहे मंदिर. सो आता आपण आतमध्ये जाऊया. काय सांगशील मंदिराबद्दल?
इथे आल्यावर आहे ना म्हणजे थक्कच झालो. म्हणजे आपण ज्या रील बघत होतो की आपल्या वेंगुर्ले गावात असं एक मंदिर आहे जिथे अनेक झेंडे पाहायला मिळतात, जे आपल्या नवसाचे असतात, नवस बोलले जातात किंवा नवस फेडले जातात, त्याचे झेंडे असतात. त्या मंदिरात आपण असे योगायोगाने येऊन म्हणजे थक्क झालो आपण.
ते पण आता
का आपण आत आलो तर लाइटिंग दिसली, एखादं मंदिर असेल या उद्देशाने आपण आलेलो.
हां,
आपण चाललो कुडाळला. आलो पण म्हणतात ना ते बुलावा आल्याशिवाय येता येत नाही ना, तसंच काहीतरी आहे. मागच्या आठवड्यातच रील बघितलेला इथल्या आणि आज इथे पोहोचलोय. जाम भारी वाटतंय.
चला मित्रांनो आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊया. रोहित तरी मागातपासून बोलत होता की जाऊया जाऊया. सो आता आपल्या लक्षात आलं की ते मंदिर हे आहे जे रील्समध्ये आपण बघत होतो ते.
हे आहे ते. Yes yes yes, exactly.
So चला आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊ.
Offbeat का करावं ना ते हेच, कारण की एवढे छान एक्सपिरियन्स येतात.
होय होय होय,
म्हणजे ठरवून जाणं वेगळं आणि हे अचानक अचानक तिथं पोहोचणं वेगळं. भारी वाटतंय, भारी भारी.
हे मानेश्वर हे एक जागृत देवस्थान आहे. ते काय तुमच्या मनात इच्छा जर पूर्ण होत, समजा म्हणजे मुलं होत नाही, कुठे पैसे अडकतात, काय ते कामं होऊन जातात. आणि राखण म्हणजे ते पाण्यातलं स्थान आहे ना, तिथे 2 मिनटं बसतात, नंतर ते रात्रीची फेरी मारतात. रखवाली आणि काय मनाची इच्छा पूर्ण होते. कुठे नोकरी लागत नाही, मुलबाळ होत नाही, काय असेल ते काम होऊन जातं. त्याची जत्रा मागच्या अष्टमीची बत्त्याची जत्रा असते, ह्याला लाईट नसते. 400-500 बत्ते असतात, त्या बत्त्यावर ते नाटक रात्रभर चालतं. आणि बाकी कधी तुम्ही हाक मारा, तुमची कामं होतात.
तुम्ही आता बघितलं असालच की मित्रांनो मंदिरातले जे गुरव आहेत किंवा इथे जे सदस्य आहेत त्यांनी मला सांगितलं आपल्याला की ह्या ठिकाणी मोठ्याने आवाज केलेला चालत नाही किंवा मग आजूबाजूचा हा रोड आहे तिथे हॉर्न वगैरे दिलेला चालत नाही. सो अशा काही गोष्टी आहेत मित्रांनो कोकणामध्ये ज्यांचा फारसा काही लोकांना म्हणजे असं विश्वास बसत नाही आहे, बट त्या रूढी परंपरा मित्रांनो चालत आलेल्या आहेत आणि नक्कीच त्याचं काहीतरी अनुभूती आलेली असणार. त्याशिवाय हे जी गावातली मंडळी आहेत ती असेच काही बोलत नसणार, त्यांचं पण काही ना काहीतरी त्याच्यापाठी अनुभव असतो. सो आपण त्या गोष्टी फॉलो केल्या पाहिजेत. ॲटलिस्ट तुम्ही मानू नका, बट त्या एक आपण एक म्हणतो ना की त्याचा थोडा तरी विश्वास ठेवला पाहिजे असं मला तरी वाटतंय. सो एनिवे ठीक आहे, आता आपण चाललेलो आहोत पुढे सातेरी देवी मंदिराला भेट देण्यासाठी. तिकडे जाऊया कारण ते देखील खूप सुंदर मंदिर आहे, त्याचा इतिहास देखील खूप वेगळा आहे. सो आपण तिकडे जाऊया आणि तिकडे दर्शन घेऊया. वेंगुर्लाचं मार्केट फिरतोय मित्र हो, अजून आम्ही आहोत बरोबर वेंगुर्ल्यामध्येच. जायचं आहे आम्हाला कुडाळला, म्हणजे आम्ही रूम घेतला तिकडे कुडाळला. नाही म्हटलं तर अजून 20-25 किलोमीटर आम्हाला जायचं आहे आणि वाजलेत संध्याकाळचे 7:30, पोहोचेपर्यंत 9 वाजणार मला वाटतं रूमवर, शक्यतो तेच वाटतंय. शेवटचं मंदिर आहे सातेरी देवी मंदिर, मग त्यानंतर थेट कुडाळच्या दिशेने निघू. थोडं काहीतरी खायला पाहिजे.
अरे हा, हा रोड काय? ओके ओके. अरे आपण बाहेर पडतो ना.
सिद्धिविनायक प्लाझा, कसली बिल्डिंग बांधली जबरदस्त रे, खूप डेव्हलप झालंय, खूप डेव्हलप झाल्यात गोष्टी आता. आता कोकण कोकण नाही राहिलंय, खूप डेव्हलप झालंय.
हे बघ, कोकण कोकणाचा आहे भाई.
बघ ना डेव्हलपमेंट काय झाले पण.
Take the next left.
तर आता आपण पोहोचलेलो आहोत, बघू शकता श्रीदेवी सातेरी मंदिराच्या इथे. खूप शोधलं कारण चुकामुक झाल्या. त्यानंतर मित्रांनो आपण इथे आलेलो आहोत दर्शनासाठी आणि माझ्यामध्ये आरती देखील चालू आहे. सो योगायोग म्हणावा ना तो हा असा की आपल्याला आरतीचा देखील लाभ मिळालेला आहे मित्रांनो. सो खूप छान वाटतं यार आज खरंच, म्हणजे सगळ्या गोष्टी अशा योगायोगाने होत आहेत ना आज, खरंच खूप भारी वाटलं. आज नाही म्हटलं तरी आपण 4:30 वाजता वेंगुर्ल्यामध्ये आलो होतो. त्यानंतर मग आपण सगळे या गोष्टी फिरायला चालू केली आणि चालू करता करता आपल्याला नाही म्हटलं तरी आता 4-5 स्पॉट तरी आपले झालेले आहेत चांगल्या प्रकारे. सो आता हे आहे शेवटचं आपलं मंदिर श्रीदेवी सातेरी. मग त्यानंतर आपण जाणार आहोत पुन्हा एकदा कुडाळमध्ये. सो चला दर्शन घेऊया. तर आता आपण पोचलेलो आहोत आपण ज्या ठिकाणी होमस्टे आहे ना त्या ठिकाणी. बघू शकता सगळ्या गाड्या आपल्या ह्या ठिकाणी आता लावलेल्या आहेत आपण आणि पूर्णपणे आता सर्वजण आपले इथे येऊन बेडवर पडलेले आहेत. तर मित्रांनो आजचा आपला दुसरा भाग होता, तो तुम्हाला कसा वाटला कमेंट करून एकदा आवर्जून कळवा, कारण उद्याच्या दिवशी आपण निघणार आहोत मालवणच्या दिशेने. सो ह्या दुसऱ्या भागामध्ये आपण vengurla बऱ्यापैकी कव्हर केलेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. ज्या काही गोष्टी राहिल्या असतील त्या आपण नक्की नंतर करण्याचा प्रयत्न करू. पण त्याआधी मित्रांनो ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून आवर्जून कळवा. आणि हो मित्रांनो, ह्याच्या पुढे देखील पार्ट येणार आहेत, सो ते बघण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा.